आता बातमी राजकीय वर्तुळातून समोर येते. Nashik च्या मंत्रिपदावरून आता महायुतीमध्ये तिढा वाढलेला आहे. भाजप आणि शिवसेनेच्या दाव्यानंतर आता राष्ट्रवादीकडून सुद्धा दावा केला जातोय. काल कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विधानानंतर Nashik पालकमंत्री पदाचा पेच वाढण्याची शक्यता आहे. Nashik आत पालकमंत्री आमच्या राष्ट्रवादीचाच होणार असा दावा माणिकराव कोकाटे यांनी केलाय.
मग Nashik ला पालकमंत्रीपद आपल्याकडेच मिळावं अशी आपली मागणी आहे.
100% आपल्याकडे मिळावं म्हणजे राष्ट्रवादीला मिळावं ही माझी मागणी आहे. राष्ट्रवादीला मिळावं ही आमची सर्वांची अतिशय परखडपणे मागणी आहे, त्यात शंकाच नाही. फक्त तो निर्णय घेण्याचे अधिकार माननीय मुख्यमंत्र्यांना असल्यामुळे मुख्यमंत्री महोदय त्या त्या पक्षांच्या प्रमुखाशी चर्चा करून आणि निर्णय घेतील.
की आता पालकमंत्री कोण होणार Nashik चा, याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. माणिकराव कोकाटे म्हणतायत की आमचे आमदार जास्त आहेत, आमचाच पालकमंत्री होईल म्हणून राष्ट्रवादीचे.
मला वाटतं की माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय या संदर्भातलं चर्चा विनिमय करून ते निर्णय करतील. त्यांनी जो पण निर्णय केला तो निर्णय सगळ्यांना मान्य असेल.
बरं, पण शिवसेनेचा काय दावा नाहीत का? किंवा तुम्ही आत्ता मागे पालकमंत्री तुम्हीच होतात, पुन्हा एकदा पालक.
मला वाटतं की दावा वगैरे असा काही विषय नसतो. वरिष्ठ नेते या संदर्भातलं त्यांना राज्यव्यापी मार्गक्रमण करायचं आहे, त्यांना जे योग्य वाटतं ते निर्णय करतील.
बरं, शिवसेनेचा व्हावा अशी काही इच्छा किंवा काय? आगामी आता परत महापालिका आहे, निवडणुका आहेत, कुंभमेळा आहे.
मी तेच सांगितलं की वरिष्ठ नेते सर्व गोष्टींचं निर्णय अभ्यास करून निर्णय करतील. त्यांनी केलेल्या निर्णयाचं अंमलबजावणी करणं आमची सगळ्यांची जबाबदारी असणार आहे.